आणि मुद्दा मी मराठवाड्यात फिरतोय तुमच्या लक्षात आलं असेल कुठे मोठी जाहीर सभा घेत नाहीये मी थेट तुमच्या मध्ये येऊन बोलतोय कारण राजकारण करायला आलेलं नाहीये मी तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आलोय आता अनिल दादा बोलत होता त्याच्या काय बोलायचं हंबरडा नाही फोडून चालायचा आता यांच्या विरुद्ध हर हर महादेव म्हणून मोठी आरोळी ठोकली पाहिजे हर हर महादेव या मैदानामध्ये किती फसवणूक करायची म्हणजे मधल्या काळामध्ये आपत्तीनंतर मी जेव्हा आलो होतो नंतर आपण एक मोर्चाही काढला आपले मुख्यमंत्री काय म्हणाले इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज आणि तेव्हाच मी बोललो होतो की इतिहासातली सगळ्यात मोठी थाप आहे ही आता ती विचारायला आलो तुम्हाला तुमच्या पदरात नेमकं काय काय पडलेलं आहे ले ले आता इकडे जिरायची जमीन कोणाची आहे बागायती कोणाची आहे त्याच्याप्रमाणे जे काही पॅकेज जाहीर झाले जमीन खरडून किती किती लोकांची गेले त्यांना किती मिळालेले आहेत बरं एवढं बेमालूमपणाने सगळं बोलायचं पॅकेज कुठे जाहीर केलं पण ते जाहीर केलेलं पॅकेज आतापर्यंत शेतकऱ्याच्या हातात ते तुटपुंज तर तुटपुंज आलं का नाही त्या पॅकेजला सुद्धा खेकड्यांनी भोक पाडली की काय <laughs> त्याकडे पाडली जसं मागे त्या धरणाला पाडली होती तशी पॅकेज ला तुमच्या पडली कि गेली मधले पैसे आज आम्हाला उत्तर पाहिजे हे जे धान्य म्हणजे अन्नदातेलं तुम्ही सडलेलं किडलेलं धान्य देताय ला, ला देता सरकारला लाज नाही वाटत या वा, बेशुराम राज्य करताना सगळे तांदूळ बघितले आणि आपल्या अंगणवाडीत किंवा मुलाबाळांनी हे खायला देणार हा म्हणजे तुम्ही सोनं पिकवायचं आणि तुम्हाला खायला काय द्यायचं माती का कुठला नाही आणि सरकार दगाबाज सरकार आहे आणि दगाबाजाशी दगाबाजीच केली पाहिजे दगाबाजाशी सरळ वागून चालणार नाही आज मी बोलायला आलेल नाही मी तुम्हाला हेच सांगतोय आता तुम्ही जे बोललात ना तुम्हाला मी बोलतो करणार आलेलो आहे ज्या वेळेला हे सगळे सरकारची लोक येतील मी म्हणे काय निवडणुका म्हणून आल्या असतील निवडणुका पण निवडणुका आल्या म्हणून तुम्ही आपत्ती काय स्थगित करताय काय आपत्तीला आम्ही स्थगिती दिली आता सुद्धा ढग आहेत मग पावसाला स्थगिती देत आहे निवडणुका आहे आचारसंहिता लागले हे पावसा पडू नको तुला स्टॉप वर्क नाही मग ना? माझे शेतकरी जो रडतोय आता येताना सुद्धा मी बघितलं शेतात उतरला होता ओम झाला होता झाला होता शेतकऱ्याचं सगळे उद्वस्त झालेले विम्याचे पैसे किती लोकांना मिळालेत नाही अरे तुम्ही खोट बोलताय नाही थांबा ना तुम्ही खोट बोलताय तुम्ही म्हणाला असं कस काही लोकांना मिळालेत किती मिळाले तीन रुपये आता अंबानेस कडे गाडी मारे असणार एका सहा रुपये मिळालेत कोणाला एकवीस रुपये मिळाले मग विमा उतरवताना तुम्हाला किती पैसे भरावे लागतात अर्जाला किती भरावे लागतात शंभरच्या वरची किमान हेक्टरी बाराशे रुपये एकरी बाराशे रुपये बरोबर मग ते पिकअप प्रमाणे असतात परत सोयाबीन असेल तर अमोक आणखीन काय मका असेल तर लोक असेल तर काय असेल ते असेल आणि नुकसान पूर्ण आता ह्याच्या पलीकडे नुकसान आणखीन काय होणार नुकसान झाल्यानंतर तुम्हाला तीन रुपये मिळतात सहा रुपये मिळतात आधी एकदा काही वर्षांपूर्वी आपण विमा कंपन्यांच्या वरती मोर्चा काढला होता आता मी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करतोय की ज्याना ज्याना असे तूपुंजे किंवा ही आहे कोणाला तीन रुपये सहा रुपये ओम दर तुम्ही सगळे प्रवीण प्रवीण दर तुम्ही सगळ्यांनी समजा सगळ्याने सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगतोय की ज्या ज्या शेतकऱ्यांची फसवणूक होईल त्यांच्याकडनं या सगळ्या रिसिप्ट त्यांच्याकडनं पावत्या घ्या सहा रुपया मिळाले पाच रुपये मिळाले किती मिळायला पाहिजे होते नुकसान भरपाईचे च्या पाहिजे किती मिळाला पाहिजे होते त्याच्यानंतर तुम्ही विमा कोणत्या कंपनीचा घेतला कोणत्या योजनेची तुम्ही नोंदणी केली त्याची घ्या आणि विमा कंपन्यांना आज सांगतोय की येत्या महिना पंधरा दिवसात ह्यांची पूर्ण नुकसान भरपाई द्या नाही सगळे शेतकरी तुमच्या ऑफिस मध्ये येऊन धडकल्याशिवाय आला नाही असू दे शहरात तर आम्ही येऊ शेतकऱ्यांना घेऊन येऊ मी म्हणजे आणि नाव काढायच्या प्रधानमंत्री फसल म्हणजे फसलात तुम्ही फसल विमा म्हणजे फसवले गेले तुम्ही फसल विमा फसलात ना नावाप्रमाणे फसल नावातच फसल आनंदाचा बंद शिवभोजन चालू आहे का शिवभोजनचे सुद्धा पैसे थकलेत त्याच्यानंतर आनंदाचा बंद सगळ्या दिवाळी बन दिवाळी कशी गेली तुमची विचारूच नाही मी कारण मुख्यमंत्री बोलले होते की दिवाळीच्या आत तुम्हाला पैसे देणार आता मुख्यमंत्री कुठे शेतकरी इकडे उघड्यावरती पडलाय आणि मुख्यमंत्री आमचे बिहारला हा आहे ना बसलाय ना इकडे हा इकडे शेतकरी बसलाय ना आणि एवढच नाही तर मुख्यमंत्री माझ्याकडे तो व्हिडिओ आहे तुमच्याकडे पण तिथल्या जाहीर सभेत सांगताय की एक मे बात आप हूं असं मुख्यमंत्री बोलतायत की पंतप्रधानांचा सगळ्या राज्यांवरती प्रेम आहे लेकिन अंदर की बात आता अंदर की बात मात माहिती आहे अंदर की माती हे कि बिहारवरती पंतप्रधानांचं सगळ्यात जास्त प्रेम आहे मग असे राज्यकर्ते तुम्हाला आम्हाला न्याय देतील तुमचं नुकसान जे काय झालेलं आहे त्याच्यामध्ये वेळेवरती धावून येतील लाडक्या बहिणींना सुद्धा मी विचारतो तुम्हाला मिळत असतील पैसे मी नाही म्हणत नाही मिळतात की नाही मिळत मिळतात ना पहिल्यांदा किती मिळाले घरामध्ये किती किती जणीना मिळाले नाही पहिल्यांदा सगळ्या जणी देत होते आता त्यांनी काय केलं घरातील दोघी जणींना म्हणजे बर असे सरसंघचालक सर सांगतायत जर एक एक मिळ मला बोलून सरसंघचालक सांगतायत की जास्तीत जास्त अपत्य जन्माला झाला मग एका घरामध्ये सासू आणि दोन सुन असतील आई आणि चार मुली असतील हा असा ज्या काही एकत्रित कुटुंब असेल तिकडे तुम्ही दोन जणीला देणार म्हणजे कुटुंबात भांडणं करून लावते म्हणजेच की मी मगाशी म्हटलं की आता आपल्या राज्याला विरोधी पक्ष नेता नाहीये का म्हणे तसं संविधानात असे तरतूद नाहीये अशा अशा गोष्टी कराव्या लागतात मग संविधानात नसलेले उपमुख्यमंत्री सुद्धा नाही म्हणजेच कोण आहे एक आहे अनर्थमंत्री एक नगरभकाश मंत्री आणि तिसरे गृहकला मंत्री घराघरात भांडणं लावणारे आपली जी मागणी आहे ती मी सोडणार नाही फक्त तुम्ही साथ देणार की तेवढं सांगायचं जी तुमची मागणी आहे माझी मागणी नाहीये हे मी शेतकऱ्यासाठी लढतोय पन्नास हजार रुपये मिळालेच पाहिजे बरोबर आणि जून मधली कर्जमाफी तुम्हाला मान्य आहे का अरे आत्ता आजारी माणूस औषध देणार जून मध्ये काय बरं ठीक आहे जून मध्ये कर्जमाफी करणार का मान्य पण पर जून पर्यंतचे हफ्ते भरायचे की नाही भरायचे याचं उत्तर आहे बरं आता आता खरीपचा झाला रब्बीचा हंगाम येणार कर्ज लागणार की नाही लागणार आधी डोक्यावर कर्ज फेडलं सगळ्यांनी अजित पवार म्हणतात तुम्हाला सगळंच कसं फुकट द्यायचं हातपाय हलवा जरा मी मागाशी म्हटलं शेतकरी हातपाय हलवतात तुम्ही काय हलवायचं ते ठरवा आधी त्या म्हणजे तुम्ही सुद्धा हात होला आणि सही करा ना कर्ज होती असं माझं म्हणणं आहे असं माझं म्हणणं आहे माझा शेतकरी हातपाय हलवतोय आणि आता अनिल दादा तुम्ही जे सांगितलं आम्हाला कर्ज माफी नको आम्हाला हवीभाव द्या आम्हाला तुमच्या उपकाराची गरज असते जे शेतकरी कष्ट करतो त्या कष्टाचे बोल द्या गेल्या विधानसभेत जेव्हा आम्ही फिरत होतो त्याही वेळेला तेव्हा सोयाबीन हातात होत कापूस हातात होता सगळं पीक हातात होत पण हवीभाव नव्हता हो आता हातातलं सगळंच गेलं गेल्या वेळेला शेतकऱ्यांनी जी मदत केली जी जी मेहनत केली त्या मेहनतीचं सुद्धा तुम्ही दाम देऊ शकले नाही हे सरकार ना कापसाला हमी देऊ शकले ना सोयाबीनला देऊ शकले त्यावेळेला जो पाहिजे होता तो आणि आता तर सगळंच गेले मग शेतकऱ्यांनी करायचं काय शेतकरी का काय भिकारी नाहीये शेतकरी काय भीक मागायला या अजित पवार आणि या सरकारचे दाने नाही आलेला शेतकरी आपल्या हक्काचा दाम मागतोय तो, तो जर का त्याला मिळवून दिला तर शेतकरी तुमच्याकडे सरकार का फुकट देणारा तो काय भाजपचा सभासद नाही की आम्हाला ज्यामुळे पन्नास खोके घेतो आणि भाजपात नको नकोय आम्हाला तुमचे खोके नकोय आम्हाला आमच्या घामाचा पैसा पाहिजे हा माझा कष्टकरी शेतकरी आहे जगाचा पोशिंदा आहे आणि त्या शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये हेक्टरी मिळालेच पाहिजे आणि कर्जमुक्ती ती सुद्धा लवकरात लवकर आणि विम्याचे सुद्धा पैसे मिळालेच पाहिजे म्हणून मी आता रस्त्यावर उत्तर देऊ बरे आपण एक संभाजीनगरला मोर्चा काढला पण आता जेव्हा मी तुम्हाला हात देईन तेव्हा तुम्ही सगळे शेतकरी म्हणून एक पाहिजे आहे तयारी कारण आता हे सरकार जशा निवडणुका येतील तसं हिंदू मुस्लिम करायला लागले मग हिंदू मुस्लिम केल्यानंतर मराठी व मराठी करायला लागले मग मराठी मध्ये सुद्धा मराठा मराठी तर करायला लागले मग तुम्ही आम्ही एकमेकाची टाळकी फोडायची आणि मस्त तेल मालिश करून झोपा काढायच्या तुम्हाला आता शेतकऱ्याची ताकद दाखवायला पाहिजे जर तुम्ही आता परत फसणार असाल तर मग तुम्हाला कोणी वाली राहणार नाही निवडणुका येतील निवडणुका जातील सरकार येईल सरकार जाईल पण सरकार असं पाहिजे की माझ्या शेतकऱ्याचं ते पालक म्हणून तिकडे वावरलं पाहिजे शेतकऱ्याचा पालक व्हायला पाहिजे आणि जो नांगर तुम्ही जमिनीत जमिनीत जमीनिक फिरून नांगरता ना तेवढी धमक तुमची पाहिजे सरकारची सुद्धा ही नाचलेली कुजलेली वृत्ती आहे ती सुद्धा तुमच्या एकजुटीच्या नांगरानी जोपर्यंत तुम्ही नांगरून टाकत नाही तोपर्यंत सरकार तुम्हाला दास देणार नाही आम्ही तुमच्या सोबत आहोतच पूर आला तेव्हा हे सगळे स्वतःच्या जीवाची परवान करता तुमच्या सोबत उतरले होते आलो होतो पण सर दरवारी जे काही आहेत त्याच्या एक तरी कोण आला होता बरं केंद्राचं पथक आता आलंय असं म्हणतात पाहिले होम दादा आला होता म्हणून विचारलं पण केंद्राचं पथक आलंय आता मी फोटो बघितले रात्रीचे फिरतात टॉर्च घेऊन केंद्राचं पथक नुकसान कुठे झालं नुकसान कुठे झालं आणि दोन का तीन दिवसाचा केंद्रीय पथकाचा दौरा आहे दोन तीन दिवसात काय कळणार नाही इतक्या दिवसांनी म्हणजे मग गावोगावी बोर्ड लावा जिकडे केंद्राचं पथक येणार नाही तिकडे बोर्ड लावा केंद्राचं पथक दाखवा आणि शंभर रुपये मिळवा ही कोणती पद्धत आहे कोणतं सरकार आहे आणि म्हणून मी परत तुमच्यासाठी आलेलो आहे की जी इतिहासातली सगळ्यात मोठी पॅकेजची घोषणा आपल्या मुख्यमंत्र्यांनी केली त्या मुख्यमंत्र्यांनी सांगायला आलेले की हे तुमचे सगळे ते बंद करा शेतकरी आज बोलत नाहीये कारण त्याला तुमच्याबद्दल एक आपुलकी वाटते आपलं सरकार आहे आपला महाराष्ट्र आहे पण याचा अर्थ असा नाहीये की माझा शेतकरी हा नामत आहे त्याला उठवू नका त्याला पेटवू नका त्याला चेतवू नका पण तो जर का एकदा उसळला तर मग मात्र तुमचं सिंहासन जाणून ठाक राहणार वेळात